I don't forget to smile. Take a small step every day. True friend don't. चल तेरे को आज पाँच लाख चाहिए क्या? एक करोड़ जी का तो पाँच लाख भेजेगा, चाहिए ना? नंबर भेज. तुम्ही कॅन्सल आले बिलेची बात नाही. दाऊद मानला दाऊदला. कल चल, चल, जल्दी चल. गाड़ी मत ले, नया डायरेक्ट बुक लेने जाएंगे. अभी तो आपको छोड़ने चल.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर काय जस्ट उठलोय आणि मस्त सकाळ सकाळी वातावरण एकदम कडकवाला भेटला आपल्याला, कारण की बघा हरकं भेटला आपल्याला. आणि थांबा, आज सगळ्या मला पाणी बी नाही पिता, कारण की पाणी बी पिया नाही. तर कुठले एवढं खाली झालं, एक पण मोठं खाली झालं. चला ही हाय अर्धी, ती पहिले पिऊ आपण. म्हणजे पाणी तर आपण अर्धा पितो, यदा अर्धी पिऊ तर कंपल्सरी आपलं हे होईल. का अर्धी प्यायची होती ना, अर्धी केली ना, अर्धी खाली पण गेली. आर एस गेला दुकान खोलायला. आणि आजची प्लॅनिंग आहे आमची काहीतरी दुसरी, पण ते सक्सेस होते का नाही त्यातलं माहीत नाही, म्हणून काही बोलत नाही. तर सक्सेस होत असते तर डायरेक्ट बोललो असतो हो या या करणार आहे. तर ते सक्सेस होणार आहे का नाही होणार आहे त्यात माहीत नाही. तर कसं काय चॅलेंज आला एक मला माझ्यासाठी चॅलेंज आला आहे, पण तो चॅलेंज आज नाही, तो चॅलेंज घरी गेल्यावर करूया. म्हणजे मग पार्टनर भेटेल शुभम बिभम, तिथं आर रेडीच नव्हता तो चॅलेंज करायसाठी. मग बघू आता तिकडे गेल्यावर शुभम नाही तर दीदी रेडी होते का, नाही तर ते दोघं रेडी झाले तर मग चॅलेंज आपला फिक्स होईल. मग चॅलेंज चॅलेंज पण लय खतरनाकवाला आलाय, पूर्ण होल का आग लागेल का काय होल का लढेल कोण ते समजत नाही. मग त्याच्यामुळे मी काय अजून फिक्स केलं नाही आणि कोणाला सांगितलं पण नाही का आपण चॅलेंज करणार आहोत हे ते. आता बघूया, समजेल आपल्याला. म्हणजे कधी आता घरी कधी जाणतात ना माहीत, पण घरी जेव्हा पण जाण तेव्हा तो चॅलेंज घेऊन येईन तुमच्यासाठी. आणि जरासं आता सध्या ब्लॉग तर असे चालू आहेत, येऊन जाऊन दुकान घर दुकान घर, मग जरासं ॲडजस्ट करा. अं, नक्कीच आता पावसाळ्यात नक्कीच वेगवेगळे ब्लॉग बघायला भेटतील. म्हणजे आपण जाऊया कुठे ना कुठे जाऊया, म्हणजे दर सोमवारी ना तर दर आठ पावसाळ्यात नक्की तुम्हाला असे ब्लॉग बघायला भेटतील का कडाकवाला आहे सगळे, म्हणजे सगळे ऑल जेवढे ब्लॉग येतील तेवढे सगळे भारी येतील, त्याचा टेन्शन नाही. चला मला आता पाणी बिणी पितो आणि मग भेटू. काय आता फिरत फिरत आलो खाली शेवटी, कारण की कल्पेश काय फोन न उचलत आणि कल्पेशच्या जागी हरीश बोलला का मी येतो, कारण की कल्पेशची तब्येत बरी नाही. तो बोलतो मी दहा वाजेपर्यंत ये. बोललो ठीक आहे, आता दहा वाजेपर्यंत येतो तो ये, तब्येत नाही बरी तर काय बोलू पण शकत नाही. मग चला आता हरेश येईलच पाच मिनिटात. तो बोलला ये जरा पुरं चालत चालत. बोललो ठीक आहे, येतो चालत चालत, चालत पण आपण जास्त. मग बघू आता तो किती मिनिटात येतो आणि किती मिनिटात नाही. मग तो आला आपण डायरेक्ट जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये बसूया, नाही तर कुठं निघलो तर पण भेटूया.
चला काय, जस्ट आता आम्ही चाललो जिमला. शॉप ओपन पण केला ना, बंद पण केला आम्ही. डायरेक्ट घरी पण लॉलीपॉप बिलोपॉप बनले. मग पहिले आमची जिम आहे, मग पहिले आम्ही जिम बिमला जाऊया, फटाफट फटाफट वॉर्मअप करूया. आज जरा घाम बिम जरा काढतो बिडतो, रनिंग बिनिंग करतो, कारण की रनिंग कंपल्सरी करायला लागेल. आणि रोवरशी आज खेळलो आपण, कारण की रोवरला आपण खूप दिवस भेटलो नाही. आणि भाई पण आज खूप वेट उचलणार आहे. काल पन्नासचा वेट मारले, आज जरा एक्स्ट्राच मारू, बघू ट्राय करून किती होतो ना किती नाही आपल्याकडून. चला आता फटाफट फटाफट जाऊया. आता चढतोय एकदम पॉवरमध्ये, उतरतो कसं तेच माहीत नाही मला पण समजत नाही. I don't forget to smile. Take a small step every day. True friend don't come with competition. चला आता फटाफट जाऊया आणि मग भेटूया. चला काही जिम पण करून झाली, पण हरीश धोका देऊन पळाला आपल्याला. आज इंग्लिश वाचले मी नाही,
बहुत तेज हो रहा है।
कारण की इंग्लिश स्पीकिंग क्लास लावणार होतो, पण असं मॅडमने आम्हाला शिकवला होता, म्हणजे क क का की कु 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 बारा खडीच्या मुलं मी इंग्लिश शिकलो,
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
नाही तर मग मला इंग्लिश आलीच नसती. त्या मॅडमचा खूप खूप धन्यवाद,
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
कारण की त्या मॅडमचा नाव होता माधुरी मॅडम, त्या इथल्या आमच्या इथल्या नगरसेवक होत्या, म्हणजे अंबरेचे नगरसेवक होते. त्यांनी खूप म्हणजे खूप बाहेर शिकवलं आम्हाला. नंतर शिकलो भाई, फायनली चॅटिंग बिटिंग करता आली, इंग्लिश इंग्लिश बोलता आली. तर इंग्लिश न बोलता आली असती तर मग काय केलं असतं, माझी जिंदगी झंड झाली असती.
नहीं.
मग त्याच्यामुळे त्यांची शिकवलं, त्यांच्या शिकवण्याच्या मुलं मी आज शिकलो, नाही तर मग मी शिकलो नसतो. कसं ना कसं शिकवलं. आता हरीश मला सोडून पहिले पुढे पळाले, आता त्याला तिथे जरा वाट लावतो मी, कारण की त्याची वाट लावत नाही तर तो ऐकणार नाही. बघू आता आमच्याकडे गाडी पण नाही, चालत जायचं वांदे येतील. बघू आता दाऊद बिऊदला सांगतो सोडला घरी. मला काही एका तासापूर्वी हे आपल्या दुकानात होते, आपण आता यांच्या दुकानात आलेलो आहे. तर दाऊद, तेरे को कल गाडी आ रही है, परसों गाड़ी आ रही है भाई, पार्टी तो देते ना भाई, पार्टी देगा कि नहीं फिर? हाँ, तेरी पार्टी अभी तक आ रही देगा चाब पोरीची पार्टी अजून देणार होता यो, ते अजून पार्टी कुठे लागले का माहित. जिंकलो का एक करोड आज? विकेट घेतला का नाही? काय खोटा बोलता, विकेट घेतला असेल, विकेट पडले ना,
एकच विकेट भेटला, एक विकेट घेऊन काय.
त्याने घेतले ना विकेट. कॅप्टन आहे, घेऊया ना घेऊ. तो यो आवडला का श्रेयस अय्यर? हा श्रेयस एक बॉल या यो यो आवडला नारायण कडक ना, एक नंबर नाही. आता आता एक करोड जिंकलो, पाच लाख रुपये तुम्हाला फोन पे पाठवतो. नंबर पाठवा, व्हॉट्सअप नंबर येतोच ना.
पाच लाख पाठव तुम्हाला आता बघ नाही देणार कॅन्सल. तेरे को आज पाच लाख चाहिए क्या? एक करोड़ जी का तो पाच लाख भेजेगा, चाहिए ना? नंबर भेज. तुम्ही कॅन्सल. आले बिलेची बात नाही. जाऊत मानला जाऊत ला. चल तू इनकी गाड़ी मत ले, नया डायरेक्ट डुक लेने जाएंगे.
चल चल जल्दी चल. चल जल्दी.
अभी तो आपको छोड़ने चल.
ए, बोलने दे बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
नहीं डुक बुलेट बिलेट नहीं यार, पाच लाख दे रहा है ऐसे ही भैया. पाच लाख इसको, पाच लाख तेरे को. तुम्ही कॅन्सल. पाच लाख वाचलो चला. तेरे को एक लाख एक्स्ट्रा देतो, पेट्रोल बिट्रोल भरले तर फटाफट. आता पहिले तर आपण जाऊया आपल्या घरी, कारण की यांना पाच पाच लाख वाटत आहेत. मग Dream Eleven पहिले जिंकायला लागेल आणि मग ते जिंकले आज जिंकूच आपण, एवढं कंपल्सरी फिक्स आहे आपला, म्हणजे दोनशे टक्के आहे आपण जिंकणार आहे. पण आता पहिले घरी जाऊया आणि मग भेटूया. चला काय जस्ट घरी पोहोचलो भाई. अरे गौरव चालले आमचा,
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
खूप म्हणजे अतिशय गौरव चालले बिचाऱ्याने काम केले. नोटीस आली नवीन. ओके ब्रो, कधीच येतो. जय श्रीराम आणि हिंदू राष्ट्र. चला गाईच, आमचं मॉम बिम सगळे छान आणलेलं आहे. मला मी पण चार्जिंग लावतो. नाही चार्जिंग आहे माझ्या, पबजी खेळायची आहे ना, मग पहिले खाऊ पिऊ आणि मग चार्जिंग लावू, असं करू.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।